हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लायब्ररीतील रहस्य. पुण्यातील शाहू महाराज ग्रंथालय शंभर वर्षांहून जुनं होतं. त्याच्या उंच छताला लटकलेले पंखे, धुळीने भरलेली कपाटं, शेकडो दुर्मिळ पुस्तके आणि जुन्या कागदांचा मंद वास. सगळं वातावरण गूढ होतं. लोक तिथं वाचनासाठी येत, पण फार कमी लोकांना माहीत होतं की त्या पुस्तकांच्या ढिगाऱ्यात एक असा गुप्त कोड दडलेला आहे, ज्याने शहर हादरेल. कथा सुरू होते अनिकेत देशमुख या तरुण संशोधकापासून. तो इतिहासाचं संशोधन करत होता, विशेषतः ब्रिटिश काळातील महाराष्ट्रातील आंदोलनांवर. त्याला नेहमी जुन्या ग्रंथालयात तासनतास वेळ घालवायला आवडायचं. एके दुपारी तो ग्रंथालयात एका जुन्या पुस्तकावरून धूळ झटकत असताना त्याच्या नजरेस काहीतरी वेगळं आलं. पानांच्या कडेवर लहान लहान आकडे आणि चिन्हं लिहिलेली होती. अनिकेतने नीट पाहिलं, ते अंक कुठल्याही वर्षाचे किंवा पान क्रमांकाचे नव्हते. उदाहरणार्थ, सतरा ए बेचाळीस सी एकशे आठ झेड अशा विचित्र जोड्या. त्याला संशय आला, हे नक्की कोणाचा तरी कोड आहे. त्याने दुसरी पुस्तकं चाळायला सुरुवात केली. काही जुन्या पुस्तकात, विशेषतः इतिहास व राजकारणाशी संबंधित ग्रंथात त्याला अशीच चिन्हं दिसली. अनिकेतने आपला मित्र मिहीर, कॉम्प्युटर तज्ज्ञ, याला मदतीसाठी बोलावलं. मिहीरने म्हणाला, "हे साधं पान क्रमांक नाही, हा सिफर कोड आहे. म्हणजे शब्द लपवून लिहिण्याची पद्धत." ते दोघं बसून रात्री उशिरापर्यंत त्याचं विश्लेषण करू लागले. हळूहळू त्यांना समजलं की प्रत्येक आकडा म्हणजे एखाद्या वाक्याचं विशिष्ट अक्षर. सगळे कोड एकत्र केल्यावर वाक्य तयार झालं, "पुढचं सरकार आतून पाडा." अनिकेतच्या अंगावर काटा आला. हा कोड म्हणजे कुणाचं कटकारस्थान उघड करतंय. पण कुणाचं? त्यांनी अजून त्यांनी अजून पानं शोधली. तिथं लिहिलं होतं, "निधी परदेशातून येईल, विश्वासघातकी आपल्या माणसांमध्ये आहे." याचा अर्थ शहरात किंवा राज्यात कुणीतरी राजकीय उलथापालथीचं कटकारस्थान रचत होतं आणि त्याचं सगळं रहस्य या जुन्या पुस्तकात लपवलं होतं.
अनिकेत आणि मिहीर जशी अधिक माहिती शोधू लागतात, तसतसे त्यांच्या मागे कुणीतरी लागतं. रात्री घरी परतताना अनिकेतला जाणवलं, कुणीतरी त्यांचा पाठलाग करतंय. एके रात्री तर त्यांच्या स्कूटरचा ब्रेक फेल झाला. त्याला समजलं, कोणीतरी मला या तपासापासून थांबवू पाहतोय. शेवटी त्यांना कोडचा शेवटचा भाग एका जुन्या फाटलेल्या पुस्तकात मिळाला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, शाहू महाराज ग्रंथालयाच्या तळघरात शस्त्रसाठा आहे. अनिकेत थक्क झाला. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. तपास सुरू झाला आणि खरंच, ग्रंथालयाच्या तळघरात जुन्या कपाटांमध्ये बंदुका, बॉम्ब, बनावट पासपोर्ट आणि परदेशी चलन सापडलं. तपासातून उघड झालं की शहरातील काही तथाकथित समाजसेवक आणि राजकीय नेते गुप्तपणे परदेशी शक्तींसोबत हातमिळवणी करून राज्य अस्थिर करण्याचा डाव रचत होते. हे सगळे पुरावे त्या गुप्त कोडच्या पुस्तकात लपवले होते, जेणेकरून कुणाला सहज लक्षात येऊ नये. अनिकेतच्या धाडसामुळे हा मोठा कट उघड झाला. पोलिसांनी गुन्हेगारांना पकडलं. अनिकेतने ग्रंथालयासमोर उभं राहून मनाशी म्हटलं, पुस्तकं फक्त ज्ञान देत नाहीत, तर कधीकधी इतिहासात दडलेलं सत्य उघड करतात. जर आपण प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवली, तर अंधारात लपलेलं कोणतंही रहस्य उघड करता येतं. शहरातील लोक म्हणू लागले, ग्रंथालय म्हणजे फक्त वाचनाची जागा नाही, तर सत्याचा खजिना आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.